छोट्या छोट्या गोष्टीवरून मला म्हणजे करिश्मा हगवणे जी नणंद आहे ती त्रास द्यायची की साडीच अशी घालते, कपडीच अशी घालते किंवा सासऱ्यांकडे बघते किंवा घरामध्ये काम करत नाही, हे असं करते. म्हणजे छोट्या छोट्या गोष्टींवरून नंदेने खूप मला त्रास दिला होता.
बरं बरं, कधीपासून त्रास दिला जात होता?
काय
काय स्वरूप, कशा पद्धतीने त्रास दिला जात?
म्हणजे तुम्ही जी भूमिका घेतली घर सोडण्याची, का घेतली? वैष्णवी हगवण्याबरोबर काय होत होतं नेमकं तुम्हाला माहिती असावं हे सगळं?
नाही, मी घर सोडण्याची भूमिका नाही घेतली. माझ्या मिस्टरांनी मला इथं आणून सोडले की का तर ती लोक खूप क्रूर वृत्तीची लोक आहेत, ती मला म्हणजे जिवंत ठेवणार सुद्धा नाही हे त्यांच्या मुलालाही चांगलं माहिती आहे. म्हणून त्यांनी मला इथं, मी माझ्या आईकडे सुखरूप राहील म्हणून त्यांनी मला इथं आणून सोडलं होतं. काही दिवसातच आम्ही वेगळं राहणार होतो, म्हणजे फ्लॅट घेऊन. मुळातच आम्ही वेगळंच होतो त्या घरामध्ये. एक जी रूम आहे त्या साईडला बाहेरची, तिथे मी 1.5 वर्ष त्या रूममध्ये जाऊन मी संसार केलेला आहे. तिथूनही आम्ही आता बाहेर पडणार होतो.
पण आता जे आरोप वैष्णवीच्या बाबतीत होत आहेत की वैष्णवीला मारलं किंवा तिचा खून केला असं एक सांगितलं जातं.
वैष्णवी बरोबर ज्या पद्धतीने मारलं जात होतं, तिच्याकडून पैसे मागितले जात होते, हे सगळं
हे कितपत खरे? असं होऊ शकतं घरात ते काय वातावरण वगैरे होतं असं मारण्यास?
म्हणजे ती लोक कोणत्याही पातळीला जाऊ शकतात, तेवढी ती विचित्र लोक आहेतच. पण हे तिला जे मारहाण चालू आहे किंवा काय, म्हणजे आतल्या गोष्टी आम्हाला बाहेर कळत नव्हत्या. मला म्हणजे जे काही कामगार लोक आहेत त्यांच्या थ्रू कळायचं की तिला मारहाण झाली किंवा तो त्रास देता.
दबा देत नव्हते ना.
हो, मी माझी म्हणजे ती सक्की जाव असून आम्ही कधी एवढ्या वर्षात बोललो सुद्धा नाही, 2 वर्षात.
का कोण थांबवत होतं तुम्हाला वैष्णवीशी बोलायला?
मला नव्हतं कोण थांबवत, कारण की मी सगळ्यांना प्रत्युत्तर देत होते, म्हणून मला कधीच कुणी थांबवलेलं नाहीये. पण वैष्णवीला कायम जाच झालेला आहे माझ्या नंदेकडून आणि दिराकडून की तिच्याशी बोलायचं नाही, ती चांगली नाहीये म्हणून असं.
आता बाळाला पण खरं तर देत नव्हती, ती सगळी प्रोसेस करून ती कायदेशीर कारवाई करून बाळाला दिली ती.
तिच्या आईवडिलांनी जे सांगितलं, तिच्या संपूर्ण अंगावर वन उमटले, एवढं मारलंय तिला, एवढं मारायची?
काय आहे नेमकं घरात?
ते म्हणजे मला घरातलं काहीच माहित नाही, कारण की मी तुम्हाला सांगते ज्यानुसार की मी 1.5 वर्ष राहिले, वेगळे राहिले होते.
घरात काम करणारे लोक सांगायचे.
हा, ते काम करणारे लोक सांगायचे मला की तिला एवढा त्रास आहे, तेवढा त्रास. पण आपण माझे मिस्टर तिच्या पतीला एवढे पण बोलायचे की तू एवढा त्रास देऊ नको, तर तो बोलायचा की तुमच्या नवरा बायकोंबद्दल तुम्ही बघा, माझ्यामध्ये बोलू नकोस किंवा पडू नकोस.
बर
किंवा माझ्या मिस्टरांवरती पण शशांक हगवणेनी आरोप केलं होतं की नाही का खोटे, की तुझं पण काहीतरी आहे म्हणून तू माझ्या बायकोची एवढी बाजू घेतोय वगैरे.
बर,
आम्हाला दिसायचा त्रास तिचा, सगळं व्हायचं, पण आम्ही बोलू शकलो नाही कधी.
मोठं हुंड मागितलं, गाडी मागितली, कोटी रुपये मागितले, त्याचबरोबर
पण त्या गाडीचं तर एक सांगायचं म्हणजे माझी सासू जी आहे त्यावेळेस आम्ही तर एकत्र होतो, त्या पाळण्यावरती झोपाळा जो आहे आमच्या घरातला हॉलमधला, त्यावरती त्या बसून तिच्या मम्मीशी बोलत होता की मी तेव्हा मी हे ऐकलं होतं की हा फॉर्च्युनर पाहिजे, कसं सगळ्या ब्रँड गाड्या असल्या की कसं चांगलं दिसतं ना, हे हा शब्द मी ऐकला होता त्यांच्याकडून.
बर, तुम्ही स्वतः ऐकलं?
हा, मी स्वतः ऐकला होता.
बर, म्हणजे पैसे हे सगळं मागायचे ते?
हो, शशांक हगवणे तर त्यांनी तर सगळं मागितलेलं आहे, मी स्वतः पाहिलेलं आहे की.